सिंह राशी अठरा एप्रिल नंतर तयारीत रहा, आता ब्रह्मांड तुमच्या बाजूने आहे. सिंह राशीवाल्यांनो, अठरा एप्रिल नंतर तयारीत रहा, एक मोठी आनंदाची बातमी तुम्हाला मिळणार आहे. सिंह राशीवाल्यांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या या चॅनलमध्ये. सिंह राशी अठरा एप्रिल दोन हजार पंचवीस नंतर मोठे योग संपन्न भविष्य, आता ब्रह्मांड तुमच्या बाजूने खेळते आहे. एक ब्रह्मदेवांची गुप्त योजना, आनंदाची बातमी का उशिरा येते? सिंह राशीचा स्वामी सूर्य तेज, सत्ता केंद्र, आत्मविश्वास आणि प्रगती यांचा प्रतीक आहे. मागील काही महिने सिंह राशीवर सूर्य निचस्थ, कमजोर, शनीची तिरकी नजर, देवधान निर्माण करणारी मंडळाचा बकरी प्रभाव, तणाव निर्णयात यांचा प्रतीक आहे. मागील काही महिने सिंह राशींवर सूर्य निचस्थ, कमजोर, शनीची तिरकी नजर, देवावधान निर्माण करणारी मंडळाचा बकरी प्रभाव, तणाव, निर्णयात अडथळा ही सर्व स्थिती सिंह राशीला विचार कर, शेक असं सांगत होती. पण आता ब्रह्मदेवा ही तयारी संपवून तुम्हाला, तुमच्या भाग्यवंत लोकांना ही देणार आहे. दोन. अठरा एप्रिल दोन हजार पंचवीस नंतरचा ग्राह्य सिंह राशींसाठी मुक्तीचा क्षण. सूर्य मेष राशीत उच्चस्थ. अठरा एप्रिलपासून सिंह राशींच्या लोकांसाठी सूर्य उच्चस्थ होणे म्हणजे सृष्टीचा राजा पुन्हा सिंहासनावर परतला. यामुळे नेतृत्व गुण जागृत होते. समाजात प्रतिष्ठा वाढेल. सरकारी लाभ, सन्मान किंवा उच्च पद मिळण्याची शक्यता. मंगल तूळ राशी व्यावसायिक संबंध, बिझनेस पार्टनरशी सहा प्रेम संबंध गोड होतील. कोर्ट कचेरीचे प्रश्न सुटतील. शुक्र मीन राशीत हा अत्यंत सुंदर काळ आहे. प्रेम, सौंदर्य, कला, संगीत, लग्नाचे योग यांसाठी अत्यंत सुंदर कळा काळ आहे. प्रेम, सौंदर्य, कला, संगीत, लग्नाचे योग यासाठी अत्यंत शोभून एखादी मोठी प्रेम पूर्ण किंवा कौटुंबिक आनंदाची बातमी तुमच्या आयुष्यात येऊ शकते. तीन. सिंह राशीचा आत्मिक प्रवास, जीवनाचा नवीन अध्याय सुरू. या काळात खालील गोष्टी घडू शकतात. आर्थिक स्तरावर जुन्या थकीत पैशांची परतफेड होईल. नवीन आर्थिक संधी येतील. विशेषतः स्वतःचा व्यवसाय वाढवण्याची, जमीन चुकण्याची संबंधित गुंतवणूक फायदेशीर ठरेल. सरकारी कामात पैसे अडले असतील तर ते मिळू शकतात. नोकरी आणि व्यवसायात पदोन्नती, बढती किंवा नवीन नोकरीचा योग. स्वतःच्याच ब्रांच नाव होईल. शासकीय किंवा राजकीय पातळीवर ओळख वाढेल. काहींना परदेशातून ऑफर येण्याचीही शक्यता आहे.
कौटुंबिक व प्रेमजीवन, विवाह निश्चित होणे किंवा घरात नवीन सदस्य, प्रिय व्यक्तीकडून एखादी गोड भावनिक सरप्राईज, विभक्त नातं परत जोडण्याची शक्यता. काहींना I S S ग्र गर्भधारणा किंवा मूलप्राप्तीचा आनंद मिळू शकतो. सामाजिक प्रतिष्ठा, समाजात मानसन्मान वाढतो. लोक तुमच्याकडे मार्गदर्शन मागतील. तुमचं म्हणणं लोक गंभीरपणे ऐकतील, अगदी नेत्यासारखं. आत्म आध्यात्मिक बाजूने काही सिंह राशींचे लोक मंत्र साधना किंवा गुरुशी संपर्क यामार्फत आत्मिक जागृतीच्या दिशेने जातील. तुम्हाला वाटेल की तुमचे जीवन आता नव्याने सुरू झाले, शांततेकडे. चार. कोणती मोठी आनंदाची बातमी असू शकते? शक्यता: विवाहाची बातमी, साखरपुडा, गर्भधारणेची शोभता, नवी नोकरी, परदेशी संधी, जुने प्रेम परत येणे, मोठमोठा करार, क्लायंट मिळणे, लॉटरी, कोर्टमधून विजय किंवा एखाद्या संकटातून तुमची मुक्ती होणे. या बातम्या अशी असेल की तुमच्या हृदय भरून जाईल आणि डोळ्यात आनंदाश्रू येतील. पाच. एक अत्यंत प्रभावी उपाय, दहा दिवस करा. प्रत्येक रविवारी सकाळी सूर्यनमस्कार करताना दररोज तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे. आदित्याय सोमाय मंगलाय बुधाय गुरुशुक्र शैक्षरहावे केतवे नमः. मंत्राचा अकरा वेळा जप करा आणि गुढी समारोप करून सूर्याला पाणी अर्पण करा. यामुळे ब्रह्मांडातली सकारात्मक ऊर्जा तुमच्याकडे झपाट्याने आकर्षित होईल. सहा. एक इशारा, यशासोबत नम्रतेची सोबत हवीच. ब्रह्मांड जेव्हा तुम्हाला वर्णन तेव्हा अहंकार फक्त एका क्षणात तुम्हाला पुन्हा खाली आणू शकतो. त्यामुळे हा मोठा काळ कृतज्ञता आणि शिस्तीने स्वीकारा. सिंह राशी तयार रहा. अठरा एप्रिल दोन हजार पंचवीस नंतर तुम्ही जे काही गमावलं होतं त्यानंतर तुम्हाला आता पुन्हा मिळणार आहे. ब्रह्मदेव परत तुम्हाला ते देणार आहेत, दुपटीने, प्रेमाने आणि सन्मानाने. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.